जाडी हवी आहे, जाड हवी आहे, पातळ हवी आहे, तशी तुम्ही कट करू शकता. तर तुम्ही बघितलंच असेल की मी जास्त घेतली होती आणि आपण खोबऱ्याचा चव घेतलेला, म्हणजेच मिक्सरला फिरवून घेतलेलं खोबरं. तर त्यामुळे आपली वडी जी आहे ना
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and
वडी खवखवू नये म्हणून काय करावं या टिप्स मी देणार आहे आणि अळूची वडी सुटावी नाही म्हणून काय करावं ते सुद्धा सांगणार आहे. तर मी इथे अळूची पानं घेतलेली आहे. ही गावठी अळू आहे, शक्यतो खाजवत नाही, खवखवत नाही. आणि इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, 3-4 हिरव्या मिरच्या, 15-16 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1.5 इंच आलं आहे. इथे सुक्या खोबऱ्याचं किस आहे, मिक्सरला फिरवून घेतलंय मी. पाव वाटी तांदळाचं पीठ आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत. एक मोठा कप मी बेसन घेतलेलं आहे. बाकीचे साहित्य नंतर बघूया आपण. आधी मी हे वाटण मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे मी ना 2 चमचे चिंच घेतली होती, बघू शकता तुम्ही, ती छान अर्धा तास भिजवलेली. आता त्यामध्ये मी एकच चमचा गूळ टाकणार आहे. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त गूळ टाकू शकता. हे आता मिक्स करून साईडला ठेवून देऊ आपण.
आणि आता इथे मिश्रण कसं तयार करायचं ते बघणार आहोत. पाव वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी आपण नारळाचं चव घेणार आहोत. त्यानंतर हे वाटण, ते मी 2 चमचे घेणार आहे. त्यानंतर 1 चमचा हळद, छोटा चमचा आहे हा, कोकणी मसाला 1 चमचा, घरगुती मसाला 1 चमचा, धना पावडर अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि हा आपला चिंचेचं पाणी. चिंचेच्या पाण्यातच आपण आधी मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर मग आपण पाण्याची गरज लागली की पाणी घ्यायचं.
तर इथे मी थोडं थोडं करून पाणी घेणार आहे. मिश्रण आपल्याला ना जास्त सैल किंवा जास्त जाड असं नाही, एकदम मीडियम असं ठेवणार आहोत कन्सिस्टन्सी. तुम्ही बघाच हळूहळू. जास्त जाड झालं का मग ते कसं खायला व्यवस्थित नाही, वडी अशी जाड जाड लागते पीठ ते, आणि जास्त पातळ झाल्यावर पण ते व्यवस्थित पानांना लावायला जमत नाही, असं होतं कधी कधी. परत मी थोडं पाणी घेतलं, मिक्स करते परत. तर इथे आपलं मिश्रण जे आहे ते रेडी आहे. असं अलगद पडलं पाहिजे हातातनं, ना की हलवून वगैरे, असं अलगद पडलं पाहिजे, तर समजायचं आपलं मिश्रण रेडी आहे. इथं मी आता 1 चमचा ना पांढरे तीळ घेणार आहे याच्यात. आता आपण वडी करायला सुरुवात करूया. तर अशी पानं उलटी ठेवायची आणि ह्या ज्या शिरा असतात ना ह्या, त्या अशा बेलण्याने लाटून घ्यायच्या, म्हणजे मॅश होतात त्या, नरम होतील आणि आपल्याला फोल्डिंगला व्यवस्थित जमेल. तुम्ही ओट्यावर किंवा परात सुद्धा घेऊ शकता खाली. मी ओट्यावरच घेतलंय, ओटा पुसून व्यवस्थित.
हे जर असं व्यवस्थित ठेचून घेतलं ना तर होतं नरम.
हा भाग जरा जास्त कडक असतो. तर मी अशी सर्व पानं हे करून घेणार आहे.
तर मी आता सगळ्यात मोठं पान जे आहे ते असं पालथं करून ओट्यावर ठेवलेलं आहे आणि त्याला आता मिश्रण आपण हे लावून घेणार आहोत. तीळ टाकलेले मी मगाशी, ते मिक्स करून घ्यायचे आणि मग असं हळूहळू लावून घ्यायचं.
एकसारखंच लावून घ्यायचं, मध्ये जाडमध्ये पातळ असं नाही लावून घ्यायचं, नाही तर मग आपल्याला रोल करायला जमणार नाही. असं व्यवस्थित लावून घ्यायचं. आपण जर व्यवस्थित प्रमाणात केली तर आळूवडी एकदम छान होते आपली.
मी या पानाला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आपलं मिश्रण. साधारण 10 पानं मी घेतलेली आहेत. आता हा पान आपण सरळ ठेवला ना, त्याच्या विरुद्ध दिशेने असं हा पान ठेवून देणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि प्रेस करून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे तो चिटकून राहतो आणि रोल व्यवस्थित व्हायला मदत होते आपला. याला पण असंच आपण लावून घ्यायचं.
तर याला पण लावून झालेलं आहे. प्रत्येक पान असं विरुद्ध दिशेने ठेवायचं. बघू शकता तुम्ही. हा आता मी त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवला. आपण व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि याला पण लावून घ्यायचं.
तर आपलं हे मिश्रण लावून आता तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता रोल कसा करायचा ते बघून घेऊया. आधी असं साईडने थोडं फोल्ड करायचं आणि प्रेस करून घ्यायचं दोन्ही साईडने, जेणेकरून आपला रोल होताना मिश्रण जे आहे ते बाहेर नाही यावं आणि रोल छान व्हावा. आणि एका साईडने आता आपण रोल व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा, सैलसर नाही ठेवायचा, नाहीतर मग आपली वडी सुटू शकते तेलात टाकल्यानंतर. असा प्रेस करायचा, बघू शकता असं. आणि इथे ना आपण थोडासा मिश्रण आहे ते लावून घ्यायचं, जेणेकरून आपला रोल छान चिटकून राहील. इथे पण लावते मी थोडा मिश्रण साईडला.
तर अशाच प्रकारे आपले हे रोल तयार आहेत वडीचे. आणि मी चाळणीला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि असं ठेवून द्यायचं चाळणीमध्ये.
तर असं पातेलं घ्यायचं एक, जेणेकरून आपली ही जाळी बसेल. आणि त्यात एवढं मी पाणी टाकलेलं आहे, बघू शकता. आणि ही जाळी आता आपण त्यावर ठेवणार आहोत. आणि असं छान झाकण देऊन ठेवायचं, एकदम पॅक आहे हे झाकण. आणि 15 ते 20 मिनिटात आपली वडी शिजून होते. तर आपण बघूया आता. तर आता आपली वडी शिजली आहे का नाही ते आपण एकदा चेक करू.
तर आपली पानं जी आहेत ना ती काळी पडली ना, तर इथे काळी पडलेली आहे पानं आपली आणि ती व्यवस्थित शिजली असं समजायचं मग. आणि अशी सुरी टाकून बघायची. तर ठीक आहे, शिजलेली आहे आपली वडी, आता ते निघाली आहे. तर आपण आता गॅस बंद करू आणि वडी आहे बाहेर काढून घेऊया, थंड करायला ठेवू.
तर वडी आपण आता काढून घेतली आहे. ती पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण तळणार आहोत तिला. तर आपली वडी आता छान एकदम थंड झालेली आहे. मी तिला फ्रीजमध्ये ठेवली होती. तर आपण आता कट करून घेऊया. तुम्हाला जशी वडीची जाडी हवी आहे, जाड हवी आहे, पातळ हवी आहे, तशी तुम्ही कट करू शकता. तर तुम्ही बघितलंच असेल की मी वडी आपली खवखवू नाही म्हणून ना
कोथिंबीर थोडी जास्त घेतली होती आणि आपण खोबऱ्याचा चव घेतलेला, म्हणजेच मिक्सरला फिरवून घेतलेलं खोबरं. तर त्यामुळे आपली वडी जी आहे ना, खोबऱ्याचा जो चव आहे तो दाणेदार लागून असं घशाला जाडसर लागणार नाही आणि चवीलाही छान लागेल वडी आपली. तर इथे बघू शकता छान अशी झालेली आपली वडी ही. इथे मी तेल गरम करायला ठेवले. आपण आता आपल्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण आपल्या वड्या तेलात सोडू. तेल अजून व्यवस्थित गरम नाही झालेलं आहे.
आपलं तेल गरम झालेलं आहे. मी गॅस जरा कमी करते, त्यानंतर वडी सोडायची तेलात, नाहीतर मग करपेल. वडी ना लगेच हलवायची नाही, नाहीतर मग ती सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे जरा अर्धा मिनटं तरी तिला व्यवस्थित तेलात फ्राय होऊ दे, त्यानंतरच आपण पलटी करायची.
आपोआप वरती यायला लागली आहे, इथे बघू शकता, हे बघा.
आपली वडी आहे ना, आपण आता ती पलटी मारून घेऊया.
हलक्या हाताने पलटी मारायची.
तर अशाच प्रकारे आपली आळूची वडी रेडी आहे. बघू शकता तुम्ही, छान झाली आहे, कुरकुरीत पण झाली आहे. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. जसं मेजरमेंट सांगितलं आहे तसं तुम्ही घ्या आणि ती बनवून बघा, छान होते. आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली आहे म्हणून. जर व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रोज व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. आत्तापुरती बाय बाय आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye.